मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जो काय ऑगस्ट महिन्याचा जो काय हप्ता त्या जमा होणार आहे मित्रांनो, तर त्याचा जी आर हा आलेला आहे. ते पाहू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत, म्हणजे मित्रांनो यासाठी निधी जो आहे तो वितरण झालेला आहे. तर मग तर इथे आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो काही निधी आहे तो तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो त्यासाठी आपल्याला एकूण वित्त विभागाच्या संदर्भातील सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाचा कार्यप्रणाली ठरवून दिली आहे. माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो म्हणजेच थोडक्यात एक लक्षात घ्यायचं की हा हप्ता हा पुढील हप्त्यापर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. हा जी आर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.